नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी लोणावळा स्पेशल कॉर्न भजी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एका बाउलमध्ये मक्याचे दाणे घेणार आहे. एक वाटी मी मक्याचे दाणे घेतलेले आहेत आणि यामध्ये बाकी मी क्रश करून घेणार आहे. मी पूर्ण एक मक्याचा कणीस घेतलेला होता. मी अर्धा दाणे घेतलेले आहेत आणि अर्धा किसून घेतलेला आहे. यामध्ये बारीक कट केलेला लसूण मी घालून घेणार आहे. तुम्ही यामध्ये पेस्ट देखील वापरू शकता. जिरे टाकून घेतलेला आहे, हळद, धना पावडर, लाल तिखट, बारीक कट केलेला कांदा. कांदा आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे. ओवा देखील मी यामध्ये टाकून घेणार आहे. असं हातावर चोळून आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी बेसन पीठ टाकून घेणार आहे. एक वाटी मी बेसन वापरलेला आहे आणि यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहे. या जागी तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. कॉर्नफ्लॉवरने आपली भजी छान कुरकुरीत होईल आणि खूप सारी अशी कोथिंबीर. आता हे पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून. एकदम पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कांदा नको असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकून मी हे सर्व भिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर छान तयार झालेलं आहे. आता एका कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहे. जास्त तेल नाही टाकणार आहे मी. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बघा छान आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण भजी फ्राय करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ही भजी बनवून घेऊ शकता.
सर्व भजी मी आता टाकून घेते. हे बघा, आता एक बाजू आपली छान तळल्या गेलेली आहे. आता मी दुसरी बाजू देखील तळून घेणार आहे. बघा, छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ही छान तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे आपल्या कॉर्न भजीला. आता मी ही टिश्यू पेपरवर काढून घेते. मी आता सर्व भजी काढून घेणार आहे. बघा, आपली कॉर्न भजी किती छान कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. बघा, आतून देखील छान शिजली गेलेली आहे. हे बघा, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.